हा junoni गावडवाडी रस्ता आहे. या रस्त्यावरती रस्त्याच्या दुतर्फा चिलार मोठ्या प्रमाणात वाढलेले आहे. साईड पट्ट्यावरती चिलार आहे. या रोडला अ, junoni बाजारपेठ मोठी असल्यामुळे रहदारी भरपूर प्रमाणात आहे. सार ग्रामपंचायतकडं आम्ही रीतसर याची तक्रार दिलेली आहे. ग्रामपंचायतनं पोच पण घेतलेली आहे. ग्रामपंचायत बोलली की आम्ही सार्वजनिक बांधकाम विभागाकडे याची ते तक्रार देतो. आता ह्यांनी तक्रार देणार कधी? पत्र देऊन मी पंधरा दिवस झाले. तक्रार देणार कधी? एखाद्याचा जीव गेल्यानंतर यांनी तक्रार देणार काय?
कोणी सुद्धा ध्यान दिलेलं नाही याच्यावर. मी दोन तीनदा त्या पोटाने सांगितले, बाबा हे रस्त्याची ही अवस्था वाईट आहे, या चिलारी चिलार काढून घ्या, याच्यापासून धोका आहे, कोण मरील, एखादं वाहनवाल तटील, काय तर होईल, लहान मुलं शाळेला येते ती, त्या चिलाराची आडनं एखाद्यानं उडवलं काय झालं याला जबाबदार कोण आहे?
तोंडाला पण लागते. जाताना चिलार काय पूर्ण गाडी आलेली पण आहे नाही. शाळेची मुलं घेऊन सोडाय आम्हाला दोन वेळा गाडी एकमेकाला थटल्याने असं झाले.
चिलार ताबडतोब काढून यावा, ह्याच्यापासून आम्हाला धोका आहे.
हे एवढी चिलार काढून घ्या, जाता येता आम्हाला त्रास होतोय.
गाव गावरवाडी रस्त्याला ही चिलार वाढल्या, मोठ्या वाहनाला त्रास होतो, मोटरसायकली आडव्या तिडव्या येत्या, तर पुढनं काही दिसत नाही. काही अपघात बिपघात झाला तर त्याला कोण जबाबदार?
होय, आम्हाला वैरण आणताना खूप त्रास होतो. दूध बीध संध्याकाळचा आणताना त्रास होतो. गाड्या बिड्या आडवा येतात.
बाजूची बाजूनी चिलार वाढलेला आहे आणि या चिलारीमुळं येण्या जाणाऱ्यांचं, गाडीवाल्यांचा अपघात होण्याची शक्यता आहे व मराठी शाळेची मुलं, प- हायस्कूलची मुलं या बाजूनं वर्दळ भरपूर आहे junoni गावामध्ये. त्यामुळं बांधकाम विभागानं या दोन्ही बाजू चिलार लवकरात लवकर काढून द्यावी ही विनंती.
कसं झालं आहे, रस्त्याला कॉर्नर भरपूर आहे, चिलार ब- झाले, त्यामुळे समोरनं वाहन आलेलं कळत नाही आणि अपघात होण्याचं शक्य जास्त आहे शंका तिथं. आणि त्याच्यामुळे हे प्रशासनाने काढून अं, म्हणजे अपघात टाळायसाठी ही लवकरात लवकर पावलं उचलून ते करून घ्यावं.
Abhilasha Ply Glass and Hardware, Junoni.